नमस्कार मित्रांनो, बघा नमो शेतकरी योजना या लाभार्थ्यांना बऱ्याच जणांना आतुरतेने वाट बघत होते. बघा बरेच जण कमेंटी करत होते की तुम्ही सांगले होते पैसे पडणार आहात तर कधी मिळणार, तेही अशा आतुरतेने वाट बघत आहात. तर बघा सगळ्याचे प्रश्नाचे उत्तरे देणारच आहो. बघा आता होळी निमित्तानं आता तुम्हाला होळी साजरी होणार आहे. बघा सगळ्यांनी आता तुमच्या खात्यात पैसे टाकण्यास आता सुरुवात होत आहे. बघा आता तुम्हाला किती तारखेला पैसे मिळणार तेही त्यांनी सांगितले. आता बघा होळी अधिवेशन सुरू झाले, आज होळी हा सण साजरा होत आहे, तर तुम्हालाही आता गोड आणि गोड तुमचाही सण होणार आहे. तर बघा आजपासून त्यांनी पैसे टाकण्याचा निश्चय घेतला आहे. तर बघा तुम्हाला होळी निमित्तानं तुम्हाला पैसे टाकण्यास सुरुवात होत आहे. तर किती लाभार्थ्यांना किती मिळणार तेही बघा. तर बघा बऱ्याच लाभार्थ्यांना अजून एकही हप्ता मिळणार नाही आणि काही जण तर कमेंटही करत होते की तुम्ही फेक माहिती देत आहे. तर फेक माहिती नाही, बघा सरकारनं जे माहिती दिली ते सांगणार आहे तुम्हाला. तर बघा तर सरकार टाकण्यात थोडा उशीर करत आहे. बघा अर्थसंकल्पना चालू असल्यामुळे त्यांनी तारीख बदलत जात आहे, त्यामुळे त्यांना उशीर लागत आहे. तर बघा तुम्हाला आता होळी निमित्ताने त्यांनी एक जाहिरातमध्ये टाकलेलं आहे की तुम्हाला पैसे मिळण्यास आजपासून सुरुवात होत आहे. तर बघा प्रत्येक लाभार्थ्यांना दोन हजार रुपये ज्यांना मिळत होते तर त्यांना आता तीन हजार रुपये मिळणार आहेत. तर बघा या अर्थसंकल्पामध्ये हे बदल करण्यात आला, तर तुम्हाला ही पैसे लवकरात लवकर पडण्याचे त्यांनी सांगितले. तर, तर बघा तुमची होळी ही गोड होण्याची सुरुवात होत आहे. तर बघा तुम्हाला ज्यांनी काही समस्या असते तेही कळवा. बघा बरेच जणी कमेंटही करत आहात की त्यांना अजून एकही हप्ता मिळाला नाही, तेही करू शकता. तर भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.